नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्या पद्धतीनं बीडच्या संदर्भातून थोडंसं एक बोलायचं आहे की मागच्या दोन दिवसापासून तब्येत बरी नसल्यामुळं मी तुमच्या तुमच्याशी भेटे भेटीसाठी आणि मंथनच्या माध्यमातून संवाद घालण्यासाठी येऊ शकलो नाही, त्याबद्दल क्षमस्व दिलगिरी व्यक्त करतो. कारण की तुम्हाला बोलल्याशिवाय मला करमत नाही. थोडीशी बरं वाटलं की मी म्हणलंच आता विषय सुरू करूया. गेल्या आठ दिवसापासून जो विषय सामाजिकदृष्ट्या आणि राजकीयदृष्ट्या रंगलेला होता तो म्हणजे बीडची नियोजन बैठक. आणि बीडची नियोजन बैठक ही सर्वसामान्य लोकांच्या संदर्भातून एक आगळी वेगळी यावेळेसची नियो नियोजन बैठक होती. कारण की शिस्तीचा एक पगडा असणारे, शिस्तीच्या संदर्भातून कार्यक्षमतेच्या बा बा बाजूनं एक भक्कम अशी बाजू आपल्या महाराष्ट्राचा ठसा उमटवणारे अजितदादा देश अजितदादा पवार हे बीडचे पालकमंत्री आहेत आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली ही नियोजन बैठक होणार. या संदर्भातून अनेक जणांच्या मनातल्या अपेक्षा आकांक्षा फुलल्या होत्या आणि या आकांक्षा फुलल्यामुळं सर्वसामान्य लोकांना आता न्यायाच्या भूमिकेत विषय येतील आणि हा विषय सर्वसामान्यापर्यंत आता ज्या पद्धतीनं या महाविकास आघाडीचा जो एक पायंडा आहे की हा विषय त्यांना व्यापक करायचा आहे, सर्वसामान्यांच्या प्रश्नातून त्यांना आपली विस्तार विस्तार कक्ष वाढवायचे. ज्या पद्धतीने देवाभाऊनं या संदर्भातून आता आपली कार्यक्षमता आणि कार्यकुशलता वाढवावी या या संदर्भातून वेगवेगळेचे आयाम जे जोडलेत त्याची आता परि परि परिणिती या नियोजन बैठकीत दिसणार होती. त्या हिशोबाने या नियोजन बैठकीसाठी दादा सकाळी सात वाजताच बीडमध्ये हजर झाले आणि पहिली आपल्या कार्यकर्त्याशी संवाद घालून त्यांनी या बीडच्या बैठकीचं आयोजन नियोजन सुरू केलं. जेव्हा कार्यकर्त्यांशी संवाद घातला तेव्हा कार्यकर्त्यांची हितगुज करताना जो दिलेला सल्ला आहे आणि जो दिलेले दिलेल्या सूचना आहेत ना त्या फार महत्त्वाच्या आहेत. दादांनी स्पष्टपणे सांगितलं की विकास कामाच्या माध्यमातून तुम्ही जर कोणाला आडवाआडवी करत असाल, कोणी वेगवेगळ्या पद्धतीच्या मागण्या करत असाल तर या मागण्या खपवून घेतल्या जाणार नाहीत. याचा अर्थ काय झाला की याच्या पुढं राजकीय हस्तक्षेप हे कोणत्याही कंत्राट कंत्राटदारांना किंवा कोणत्याही विकास कामाला आता रोखू शकणार नाहीत, असा बडगा दादांनी आता कार्यकर्त्यांवर रोखलाय.
कामाच्या संदर्भातून क कुचराई होऊ देऊ नका, सर्वसामान्य लोकांपर्यंत विकास पोहोचू द्या. ज्या पद्धतीच्या बदनाम्या आपल्या जिल्ह्यावर येऊन पडल्या आहेत त्या बदनाम्या पुसण्याचा प्रयत्न करा. याचा अर्थ असा होतो की राजकीय हस्तक्षेपाशिवाय जेव्हा काम सुरू झालं तेव्हा राजकीय हस्तक्षेप बंद होईल. आता दादाचं नियोजन म्हणजे या गोष्टीचा शंभर टक्के गॅरंटी, आणि ही शंभर टक्के गॅरंटी शक्यतो दादा आपल्या या नियोजनामध्ये बदलू देत नाहीत. खूप काही अपेक्षा होत्या, पण नियोजन बैठकीमध्ये दादांनी सगळ्यांना फायलीवर घेतलं, नेत्यांना घेतलं, अधिकाऱ्यांना घेतलं, विशेष करून पोलीस यंत्रणेला आपल्या सूचनांनी त्यांना शिस्तीचा बडगा लावायला सांगितला. ह्या सगळ्या गोष्टी जरी खऱ्या असतील दादा, तर दादा तुम्ही फक्त सर्वसामान्य माणसाकडून जी पाठ फिरवली ना, त्यामुळं सर्वसामान्य माणूस नाराज आहेत. ज्या पद्धतीनं जिल्हा हा ज्ञानराधा किंवा राजस्थानी आणि साईराम मा मासाहेब जिजाऊ सारख्या अनेक मल्टीस्टेटनं होरपळला आहे आणि हे होरपळलेला जिल्हा तुम्हाला या जिल्ह्याच्या निवासींना फक्त एक निवेदन तुम्हाला द्यायचं होतं की ह्याच्यावर लवकरात लवकर कार्यक्षमता कार्यक्षमता वाढवा, याच्यावर नियुक्त्या करा आणि आमचा अडकलेला पैसा तुम्ही यांच्या यांच्याकडून काढून द्या. त्या पद्धतीनं त्यांनी लावलेला हा अट्टाहास आपल्याकडून मांड आपल्या आपल्याकडून त्याची लवकरात लवकर सुटका व्हावी यासाठी एक निवेदनाच्या माध्यमातून म्हणा, एक तोंडी प्रश्नांच्या माध्यमातून म्हणा, ह्यांची भेटण्याची इच्छा होती. सर्व सामाजिक कार्यकर्ते या संदर्भातून समोर आले होते, पण दादा तुम्ही पत्रकारांनाही वेळ दिला नाही आणि सर्वसामान्य लोकांना म्हणजे सामाजिक क्षेत्रातल्या लोकांनाही वेळ दिला नाही. त्यामुळं खऱ्या अर्थाने दादा ही तीस टक्के नाराजगी तुमच्यावर खूप मोठी व्यक्त होते. ज्या पद्धतीनं तुम्ही येणार आहेत या हिशोबाने ज्या पद्धतीनं बीडची नगरपालिका यंत्रणा राबवत होती ना, त्या यंत्रणेला बघून मला खरंच दादा तुमच्या नावाचा धाक कळाला. बीडच्या ज्या रस्त्यांवर तीन तीन इंचाचे धुळीचे थर साचतात मुख्य रस्त्यांवर, आतल्या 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 गल्लीबोळांचा तर विषय बोलायची गरजच नाही, पण ज्या मुख्य रस्त्यांवर तीन तीन इंचाचे धुळीचे थर साचतात आणि त्या धुळीमध्ये मुळे या जिल शहरातील किंवा जिल्ह्याला येणाऱ्या लोकांना श्वसनाचे रोग आता समोर येणार येणार आहेत. परंतु तुम्ही आणला येण्याची जी बडगा यांच्यासमोर आला आणि खऱ्या अर्थानं या रोड हे रस्त्यांना काजळ लावावं की काय अशीच व्यवस्थ परिस्थिती झाली. मुंबईमध्ये ज्या पद्धतीनं मंत्रालयाच्या आजूबाजूला चकाचक रस्ते साफ असतात त्या पद्धतीनं या जालना रोड असेल, नगर रोड असेल, बार्शी रोड असेल किंवा बीडमध्ये जाणारे जे दोन मुख्य रस्ते आहेत तिथं अशी इतकी स्वच्छता आणि इतकी टापटीपणा होता की वाटत नव्हतं की ही आज बीडच आहे का.
परंतु ह्याच पद्धतीनं ज्या पद्धतीनं बीडच्या नगरपालि नगरपालिकेनं तुम्ही येण्याचा जो बडगा स्वीकारला होता, पण बाकीच्या चार नगरपालिकांना सुद्धा असाच बडगा दाखवा. कारण की परळी नगरपालिका ही वैद्यनाथांची भूमी आहे, पर्यटन स्थळाची भूमी आहे, माजलगावची नग नगर परिषद आहे, गेवराईचं थोडंफार काम चांगलं आहे, गेवराईच्याबद्दल जास्त काही बोलण्याची गरज पडणार नाही, पण धारूर नगर परिषद तशीच. अशा पाच नगर परिषदेंना व्याप्त असलेल्या जिल्ह्यामध्ये फक्त च्या त्या दिवशी बीडनं थोडंसं कार्यक्षमता दाखवली आणि रस्त्याची सुधारणा केली, पण आजही घनकचऱ्याचा व्यवस्थापन बीड हे शून्य मार्कावर आहे. ज्या पद्धतीने या बीड जिल्ह्यातल्या नगर परिषदेंनी नगर परिषद परिषदा ज्या आहेत त्यांनी उद्यानाची अवस्था केली ना, ती उद्यानाची अवस्था ही फक्त नावाला आहे. तिथं डुकरांशिवाय दुसरं कोणी जाण्याची इच्छा होत नाही. थोडंसं परळीचं जिजामाता उद्यान बरं आहे, बरं आहे म्हणतो, चांगलं नाही, बरं आहे, पण बाकीच्या ज्या उद्यानाची अवस्था आहे ना, तिथं डुकरंसुद्धा जाणं डुकरंच जा डुकरं आणि कुत्रेच जात जातात. बाकीच्या माणस माणूस किंवा कोणाला येऊन क्षणभर ब निवांतपणा मिळावा अशी एकही उद्यानं या बीड जिल्ह्यात नाही आहेत. <coughs> त्यामुळं दादा तुम्ही फुलपाखरांचा प्रयोग तुमच्या बारामतीला करतायत, परंतु या जिल्ह्यातल्या या जिल्ह्यातले जे उद्यान आहेत ना, त्यांना डुकरांचा डुकरांचा आणि कुत्र्यांचा सहवास लाभतो आहे. जरा ह्याच्यावरही थोडंसं आपण लक्ष केंद्रित केलं तर बरं होईल. पाणी प्रश्न तर खूप मोठा आहे. जवळपास अमर नायकवाड यांनी तुम्हाला ते निवेदनाद्वारे तुमच्या हातात सुपूर्द केलं आहे. ज्या नगर परिषदा या आठ आठ दिवस सर्वसामान्य लोकांना पाणी पुरव पुरवलं जात नाही, म्हणजे ज्या पद्धतीनं वर्ष आठ दिवसाला एकदा पाणी पाणी येतं, म्हणजे वर्षातून फक्त बावन्न वेळेस ही पाणी पुरवठा करतात आणि बावन्न वेळेसच्या पाणी पुरवठ्याचं म्हणजे पूर्ण महिना दोन महिन्याचाही कार्यकाल होत नाही. बावन्न दिवस बावन्न आठवडे या वर्षात येतात आणि बावन्न आठवडेच फक्त ही नगर परिषदा पाणी पुरवठा करते बावन्न दिवस. आणि बावन्न दिवसाची जी पाणीपट्टी आहे ती वर्षभराची म्हणजे तीनशे पासष्ट गुणुले त्या हिशोबाने जर हिशोब काढला तर मोठा हिशोब होतो. पण हा हिशोब खऱ्या अर्थानं नगर परिषदेंना आता आटोपता घेणं गरजेचं आहे. आणि ज्या पद्धतीनं हे बावन्न आठवड्यांचं नियोजन वर्षातला पाण्याचं आहे, त्या पाण्याचं नियोजन कमीत कमी कालावधीमध्ये म्हणजे लोकांनाही त्रास होऊ नये आणि व्यवस्थाही चांगली चालावी या पद्धतीनं मधला मार्ग काढणं गरजेचं आहे. कारण की ते आठ आठ दिवस सा सा साठवलेलं पाणी जेव्हा लोकं पित आहेत ना, सगळेच लोकांच्या घरी आर आर ओचे प्रोजेक्ट किंवा मोठमोठे चांगले फिल्टर्स नाही आहेत.
सर्वसामान्य जनता आहे, भाबडी जनता आहे, त्यांच्याकडं फील्ड आपल्या टाक्यांमध्ये जे पाणी साठवतं त्याच्यात बहुतेक प पाच सहा दिवसानंतरच किडे पडायला सुरुवात होते. अशी अवस्था असताना, अशा पद्धतीचे नियोजन असताना बीड जिल्ह्यातली जी भूमिका आहे ती आता अतिशयोक्ती म्हणलं तरी चालणार नाही, ती फक्त शून्य मात्र आहे. मग या सगळ्या गोष्टींवर आता दादा तुम्हाला लक्ष केंद्रित करावं लागेल. यासाठी सर्वसामान्य लोक तुमची वाट बघत होते, मात्र यांना सगळ्यांना बगल देऊन तुम्ही तुमचे या कामाचा जो व्यस्तताचं कारण दाखवून तुम्ही निघून गेलात. पण कमीत कमी अर्धा तास जरी यांच्यासाठी दिला असता तर तुम्हाला सर्वसामान्य माणसाचे प्रश्न कळाले असते. अशा अनेक अडगणीचे विषय आहेत की जे खऱ्या अर्थानं तुम्हाला येऊन या जिल्ह्यात येऊन या जिल निर स्वतः निरीक्षण करून या विषयाला उत्तरित करणं हा सगळ्यात मोठा पर्याय आहे. कारण की उद्योगधंदे नाही आहेत, रस्ते विकास नाही आहे, अनेक असे प्रश्न आहेत दादा. ते फक्त चॅनलवर बोलणं किंवा तुमच्याशी या संदर्भातून बोलणं योग्य नाही आहे. तुम्ही येऊन प्रत्यक्ष या सगळ्या गोष्टीचं जर नियोजन आणि आढावा बैठका घेतल्या ना तर या सगळ्या गोष्टीचे तुम्हाला धागेदोरे कळतील आणि बीड जिल्हा नेमका कशामुळं मागा मागासलेला राहिला आहे आणि ह्याची ह्याची परिणिती सर्वसामान्य माणूस काय बघतोय हे तुम्हाला स्पष्टपणे या आढावा बैठकीत समजेल. बघूया तुम्ही या गोष्टीकडे किती केंद्र केंद्रीभूत के लक्ष केंद्रित करतात आणि सर्वसामान्य माणसाची खरी जाणीव तुमच्यामध्ये आहे का, हेच आता लोकांना येणाऱ्या वर्षात कळेल. तरीही आम्ही अपेक्षेने आहोत की लवकरात लवकर तुम्ही या गोष्टीकडं लक्ष केंद्रित करावं आणि सर्वसामान्याचे प्रश्न सोडवावे. नमस्कार.